नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात 2 दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. चक्रीवादळामुळे पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. 2 दिवसात मोसमी वारे संपूर्ण राज्य व्यापणार आहेत. आत्ताच्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र राज्याला हादरवणारी सर्वात मोठी धक्कादायक ब्रेकिंग न्यूज. आता ही मोठी बातमी, राज्यात हाहाकार, पुढील 4-5 दिवस या 8 जिल्ह्यात भयंकर वादळी पावसाचा धोका. राज्यातील 8 जिल्ह्यात पुढील 72 तासात खूप मोठा मुसळधार पाऊस पडणार आहे. नद्या नाले ओसंडून वाहणार आहेत. 4 जिल्ह्यात पूरजन्य स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि या संदर्भात भारतीय हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांनी माहिती दिली आहे. राज्य सरकारने सतर्कतेच्या सूचना 8 जिल्ह्यांना दिल्या आहेत. या जिल्ह्यामध्ये सगळीकडे पाणीच पाणी होण्याची शक्यता असल्याने रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोणते आहेत ते 8 जिल्हे, संपूर्ण माहिती संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रामध्ये पुढील 3 तासात पावसाचा जोर दुप्पट तिप्पट वाढणार असल्याने सर्वत्र चिंतेचे वातावरण पसरले आहे. हवामान खात्याने 8 जिल्ह्यांना सतर्कतेचा गंभीर इशारा जारी केला आहे, कारण पुढील 3 तासात ढगफुटीस दृष्ट पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. गेल्या 3 महिन्यात जे काही घडले नाही ते आता या 3 तासात घडणार आहे. हवामान खात्याचा हा अंदाज खोटा ठरण्याची शक्यता नाही, कारण अरबी समुद्रात कमी दाबाचे 4 पट्टे निर्माण झाले आहेत, ज्यामुळे महाराष्ट्रात अतिवृष्टीसह ढगफुटीची भीषण परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे. हा राक्षसी पाऊस या 8 जिल्ह्यांना आपल्या कवेत घेणार असून यावेळी शेतकरी आणि नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर दुपटीने किंबहुना तिपटीने वाढणार आहे. हवामान खात्याने या 8 जिल्ह्यांसाठी गंभीर इशारा जारी केला आहे. सध्या अरबी समुद्रात एक विशेष वातावरणीय परिस्थिती निर्माण झाली आहे, ज्यामुळे गेल्या 15 दिवसात किंवा संपूर्ण महिन्याभरात जेवढा पाऊस पडला नाही तेवढा पाऊस आता पुढील 3 ते 4 तासात विशेषतः किनारपट्टी जवळील भागात कोसळणार आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. सरकारने मच्छीमारांना स्पष्ट आदेश दिले आहेत की पुढील 2 दिवस समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नका. पुढील 3 तास महाराष्ट्रासाठी अत्यंत काळजीचे आणि धोक्याचे असणार आहेत, कारण या काळात अतिवृष्टीचा धोका या 8 जिल्ह्यांना भेडसावणार आहे. यासोबतच एक चक्रीवादळही वेगाने महाराष्ट्राच्या दिशेने येत आहेत, ज्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर होत आहे. मराठवाडा आणि विदर्भात पावसाच्या सरीसोबत जोरदार वादळी वारेही सुटणार आहेत. यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती आहे. शेतकऱ्यांना आता अतिशय सावध राहावे लागणार आहे आणि प्रशासनाने त्यांना स्पष्ट आदेश दिले आहेत की कामाशिवाय कोणतेही घराबाहेर पडू नये. ढगफुटीस दृश्य पाहून पाऊस पुढील 3 तासात या 8 जिल्ह्यांमध्ये कोसळणार आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याचा हा अंदाज अचूक आहे आणि यापूर्वीही त्यांनी ज्या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला होता तिथे पावसाने हाहाकार माजवला होता. उदाहरणच द्यायचे झाले तर मुंबई आणि किनारपट्टीजवळील इतर जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पावसाने सर्वत्र थैमान घातले. रेल्वेच्या रुळावर पाणी साचले. काही ठिकाणी पूल ओलांडून पाणी वाहू लागले तर ओढे नाले तुडुंब भरून वाहत होते. आता या 8 जिल्ह्यामध्ये पुढील 3 तासात पाऊस पडणार, धडकणार. सध्या मुंबईत किंवा इतर ठिकाणी जेवढा पाऊस पडतोय त्यापेक्षा दुप्पट तिप्पट पाऊस आता या 8 जिल्ह्यामध्ये पडणार आहे. त्यामुळे हवामानाच्या खात्याच्या आदेशानुसार या 8 जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. मान्सूनच्या पॅटर्नमध्ये लक्षणीय बदल झाला आहे. गेल्या महिनाभरात पावसाने जणू काही विश्रांती घेतली होती, पण आता तो दुप्पट ताकदीने परत येत आहे. असे काही विचित्र चित्र घडणार आहे की पसरट प्रकारचे ढग आता तयार झाले आहेत आणि एक विशेष ढगाची स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे ढगफुटीची समस्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि वादळी वारेही सुटणार आहेत. रस्त्यावर पाणी वाहताना लाटा दिसणार आहेत. या 8 जिल्ह्यांना सर्वात मोठा धोका आहे आणि यामुळे भयानक वादळी वारे, मुसळधार पाऊस, ढगफुटी आणि विजांचा कडकडाटसुद्धा होणार आहेत. कोणत्या जिल्ह्यातील लोकांना सर्वात जास्त नुकसान सहन करावे लागणार आहे, कोणत्या ठिकाणी पावसाचा सर्वाधिक फटका बसेल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रभर पावसाची तुरळक ते जोरदार बरसात सुरू आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय तर काही ठिकाणी तुफानी पाऊस कोसळतोय. काही ठिकाणी नद्या नाले तुडुंब भरले आहेत तर काही ठिकाणी धरणे भरायला लागली आहेत. धरणामधून नद्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील 3 तास अत्यंत धोक्याचे असणार आहेत. या काळात ढगफुटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आतापर्यंत फक्त मुंबईतच ढगफुटी दृश्य पाण्याचा पावसाचा सामना झाला, पण आता हे संकट हळूहळू इतर जिल्ह्यावरही कोसळणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 3 तास अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्या शेती पिकाची विशेष काळजी घ्यावी लागेल. स्थानिक नागरिकांनाही मोठ्या अडचणींना सामना करावा लागू शकतो. प्रशासनाने सांगितले आहे की गरज नसल्यास कोणीही घराबाहेर पडू नये, कारण या पावसासोबत विजांचा कडकडाटही होणार आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र आणखी तीव्र झाले आहे आणि ते उत्तरेकडे सरकत आहे. यामुळे पावसासोबतच चक्रीवादळाचा मोठा धोका निर्माण झाला आहे. मान्सून सध्या देशभरात अत्यंत तीव्र स्वरूपात सक्रिय आहे आणि महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्यांना याचा सर्वात जास्त फटका बसणार आहे. गेल्या 2 दिवसात पडलेल्या मुसळधार पावसाने अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. रस्त्यावर पाणी साचल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे.
काही ठिकाणी छोट्या उंचीचे पूल पाण्याखाली गेले आहेत, तर काही ठिकाणी नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. यामुळे गावांचा पूर्णपणे संपर्क तुटला आहे. या पावसामुळे नागरिकांचे मोठे नुकसान होत आहे आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मान्सूनपूर्व पावसाने आधीच नागरिकांचे हाल केले आहे आणि आता मान्सूनच्या पावसाने रौद्ररूप धारण करायला सुरुवात केली आहे. हवामान खात्याने एक महत्त्वाचा अंदाज वर्तवला आहे, ज्यामुळे पुढील 4 तास अत्यंत धोक्याचे आणि काळजीचे असणार आहे. भारतीय हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांसाठी हवामानाचा अंदाज दिला आहे. त्यांच्या अंदाजानुसार सध्या महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस नाही आहे, पण काही भागात पाऊस पडत आहे आणि हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. कोकण, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे आणि नाशिक या पट्ट्यात पाऊस सातत्याने पडत राहील. या भागात पावसाचा जोर कायम राहणार आहे, पण राज्याच्या इतर भागात पाऊस हा तुरळक स्वरूपात असेल. म्हणजेच सर्वदूर जोरदार पाऊस नाही, फक्त काही ठिकाणी सरी पडतील. कोकणपट्टी, सातारा, सांगली, पुणे आणि नाशिकपर्यंतच्या भागात पाऊस सातत्याने पडत राहील आणि तिथे पाऊस कमी होण्याची शक्यता नाही. विदर्भात मात्र जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळ आणि नांदेड या छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळ आणि नांदेड या भागात 25 आणि 26 जूनपर्यंत असेच तुरळक पावसाचे वातावरण राहील. 26 जून नंतर वारे थांबतील आणि त्यानंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. जर वातावरणात अचानक बदल झाला तर शेतकऱ्यांना लगेच माहिती दिली जाईल. शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि सावध राहावे, असे हवामान अंदाज सांगताना पंजाबराव डख यांनी म्हटले आहे. मागील 2 दिवसात पडलेल्या पावसामुळे आणि जोरदार वाऱ्यामुळे झाडांच्या फांद्या तुटून पडल्या आहेत. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे. गावामधील वीज वाहिन्या आणि खांब पडल्याने अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला आहे. यामुळे गावकऱ्यांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचे नाव या 8 जिल्ह्यामध्ये आहे का हे तपासून पहा. जर तुमचे नाव या यादीत असेल तर तुम्हाला आता विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. आधी काळजी घेतली तर तुमच्या शेती पिकांचे आणि घराचे नुकसान टाळता येईल. चला आता पाहूया की कोणते आहेत हे 8 जिल्हे जिथे ढगफुटी पावसाची शक्यता आहे. इथे जोरदार पाऊस पडणार आहे. पहिला जिल्हा आहे रायगड. रायगडमध्ये पावसाने आधीच जोर धरला आहे आणि आता पुढील 3 तास घाट परिसरात पूर्ण पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. पुढील 3 तास रायगडसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. आजचा संपूर्ण दिवस आणि रात्र रायगडमध्ये पावसाचे भयानक रूप पाहायला मिळणार आहे. हवामान खात्याने रायगडचा नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे आणि अतिवृष्टीसाठी रेड अलर्ट जारी केला आहे.
दुसरा जिल्हा आहे बघा पुणे. पुण्यात मान्सूनपूर्व पावसाने आधीच हाहाकार माजवला होता, पण आता पुण्यातही काही ठिकाणी ढगफुटी दृश्य पाहायला पावसाचे वातावरण तयार झाले आहे. पुण्यात पडलेल्या पावसामुळे रस्त्यावर पाणी साचले आहे. छोटी मोठी धरणे आणि बंधारे तुडुंब भरले. यामुळे नागरिकांसाठी गैरसोय होत आहे आणि अनेक वाहने रस्त्यावर अडकून पडले आहे. पुणे जिल्ह्यातील नागरिकांचे हाल होत आहे असून हवामान खात्याने पुढील 3 तास काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. तिसरा महत्त्वाचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये गेल्या 4-5 दिवसापासून पावसाची सततधार सुरू आहे. आजचा दिवस पावसाचे रौद्ररूप पुढील 2-3 दिवस तासात कोल्हापूरला मोठा धोका आहे. हवामान खात्याने अतिवृष्टीची शक्यता वर्तवली आहे आणि काही ठिकाणी ढगफुटीस दृश्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातही काही ठिकाणी ढगफुटीस दृश्य पाण्याची पावसाची शक्यता आहे. पुढील 3 तासात पावसाचे प्रमाण वाढून भयानक भरपूर परिस्थिती निर्माण झाली आहे. बीडमधील काही गावाचा संपर्क आधीच तुटला आहे आणि नागरिकांचे हाल होत आहेत. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे नुकसान केले आहे आणि आता स्थानिक प्रशासनाने नागरिकांनाही संकटाचा सामना करावा लागतोय. किनारपट्टीतील गतच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला ही या यादीतील आहे. किनारपट्टीवरील असल्याने सिंधुदुर्ग पावसाने रौद्र रूप पाहायला मिळणार आहे. मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि ढगफुटीस वातावरणाची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यातील गेल्या 2 दिवसापासून पावसाने जोर धरला आहे आणि आता पावसाचे प्रमाण आणखी वाढणार आहे. नाशिकात पाण्याने गाड्या ओढ गेल्या आहेत. शहरात मोठे पाणी साचले आहे आणि नद्यांनी समुद्राचे रूप धारण केले आहे. सातारा जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा आहे. हवामान खात्याने सांगितले आहे की साताऱ्यामध्ये घाटमाथ्यावर पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. शेतकरी मित्रांनो आणि नागरिकांनो, आता सावध राहा. हवामान खात्याच्या मेसेजकडे लक्ष द्या आणि त्यानुसार काळजी घ्या. अशा अपडेटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. रोज नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.